आखाड्यावरती चला. अजून बऱ्याच छोट्या पैलवानाच्या कुस्त्या होणार आहे.
अनुभव सचिन भाऊ, कुस्ती आत सोडा कुस्ती आत सोडा रिकाम मैदान आहे.
सचिन सोडा कुस्ती आहे. सचिन भाऊ, सचिन भाऊ, आनंद भाऊ, सचिन भोसले वाजता तोंडवाडी कुस्ती आत सोडा, मैदान रिकाम आहे. सोडा अजून एक वेळ सोडा, सोडा दोन कुस्ती आत.
किती नंबर आहे?
हे बाळा नंबर सांग रे, अनुभव किती नंबर?
पंच आखाड्यावरती चला.
59. 59 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली. प्रणव साळुंके मार्गवाडी आत वरती काय प्रणव? 59 ना.
हा बरोबर.
आणि विराज कापूरकर रेत्र्याची कुस्ती आहे.
आणि या कुस्तीचे देणगीदार वैभव गायकवाड मिस्त्री कासारशिरंबे मिस्त्री आलेत का? वैभव गायकवाड मिस्त्री आपण आखाड्यावरती चला. अतिशय जबरदस्त अशी कुस्ती आखाड्यावरती आपणाला पाहायला मिळते. आणि एक छोटे पैलवान 2.5 वर्ष वयाचे आजचे पैलवान आहे. सुंदर कुस्ती आहे, प्रेक्षणीय लढत आहे. राजवीर पवार महाजन हात वरती करा, राजवीर हात वरती करा. आणि त्याच्यावर लढतो तो रुद्रसिंग चव्हाण अंतरीचा शिवशंभू किराणा स्टोअरचे मालक कासारशिरंबे यांच्यातर्फे कुस्ती आहे. आलेत का बघा. आणि त्यांच्या हस्ते दुकानदार.
मध्ये कुस्ती लावा. एक रमेश महाजन यांचा चिरंजीव आणि एक सत्तू अण्णांचा चिरंजीव आहे.
बरोबर.
अशी कुस्ती आखाड्याच्या मध्ये लागली लागते. नुकताच श्री गणेशा झालेला. दोन छोटी पोरं आखाड्यावरती आले. टाळी वाजवा की दोघांसाठी जरा टाळी वाजवा, टाळी वाजवा.
अहो 2-2.5 वर्षाचे आतले ही सुरुवात आहे श्री गणेश आहे. हा
शिवशंभू किराणा स्टोअर यांच्या वतीने कुस्ती लागते. दादा यादव आले.
आलेच का दुकानदार? शाबास शाबास शाबास.
दादा यादव यांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ होतोय. राजवीर महाजन, रमेश महाजन यांचा चिरंजीव आणि रुद्रसिंह चव्हाण सत्तू अण्णांचा चिरंजीव, दिसायला गोरागोमटा उंचीला छोटा असणारा.
कल्याण बाबजी नाना, बाबूजी नाना आपण स्टेजवरती या. ही लई चांगली कुस्ती लागते. मारुगडवाड करायची कोण घेते कुस्ती? अनुभव पंच कुठं आहेत बाकीचे पुकारलेले ते कुस्ती घ्या. कोण पंच आहे बघा, तुमच्या मागं आहेत ना.
बस दोघांसाठी टाळी वाजवा की टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
आणि दोघांनाही बक्षीस द्या.
हा
काय पैशाचं काय ते खाऊन द्या, द्या बक्षीस द्या. खरंच सांगतो, अतिशय चांगला आहे. या वयात आता सुरुवात म्हणजे येणाऱ्या काळामध्ये त्यांचं नाव होणार. अहो या कुस्तीला पंच कोण दिला? चला लवकर अनुभव घ्या. कुस्ती चांगली आहे कुस्ती.
विशाल सूर्यवंशी गारेवाडी यांचं आगमन झालेला हे कुस्ती मैदान आपले या ठिकाणी सहर्ष त्याचं स्वागत आहे. किती नंबर? नंबर किती आहे?
81 नंबर.
आणि आखाड्यावरती उदयराज यादव फिरतोय. उदयराज हात वरती कर. दोन्ही पायामध्ये निकॅप लावलेला, निळा निकॅप लावलेला. भगवान यादव असरांचा छोटा चिरंजीव आहे.
हो,
छोट्या पलवाचा गर्दन काळा एक लढवय्या पोरगा.
चालू सीझनला अनेक मैदानामध्ये त्यांना कुस्त्या केलेला पैलवान.
एका लांगेवरती पाच पाच सहा सहा कुस्त्या केल्या. तरी त्याला पाडीत निघालेला पोरगा उदयराज हात वरती कर. महाराष्ट्र कॅप्टन संभाजी कळसे वस्तांच्याकडे सराव करतो.
खालच्या वर्षाचं काम करण्याचा बेत आखलेला, बांगडी नावाची पकड घेतलेली आहे. किती नंबर आहे?
शिवाजी चंदू चव्हाण, शिवाजी चंद्रू चव्हाण जिंते मुंबई पोलीस यांच्या वतीने ती कुस्ती आहे. उदयराज विरुद्ध श्रावण शिंगाडे शेनुले अशी कुस्ती आहे. कुणाच्या ताब्यात देतात का?
शाबास, सुंदर गवई नावाची पकड घेतलेला कुस्ती पहा. चला, कुस्ती मैदान रिकामं न करता चालू राहिलं पाहिजे. लहान मैदानातील कुस्ती आता संपणार आहे.
शिवाजी चंद्रू चव्हाण, शिवाजी चंद्रू चव्हाण आखाड्यावरती या. आपली कुस्ती आखाड्यावरती आलेली आहे, एक बिजली कुस्ती. बंडा निकम पंच म्हणून आखाड्यावरती या त्या कुस्तीसाठी.
53 नंबर पासून 39 नंबर पर्यंत पैलवान आपण तयारीला लागा.
बंडा निकम आखाड्यावरती या. 40 नंबर पर्यंत सर्वांना पुकार आहे. ताबडतोब आखाड्यावरती चला. पहिला आणि दुसरा पुकार. पाच ताब्यात घ्या, ताबडतोब आखाड्यावरती चला. 56 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आली. माननीय सतीश मधुकर बोंद्रे आखाड्यावरती या. सतीश मधुकर बोंद्रे.